नमस्कार नमस्कार, मी अर्जुन नाईक, प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकताय जून महिन्यातली लिंबोणीची फवारणी आपली चालू आहे. जून महिन्यात करणं गरजेचं आहे. आपल्याकडे 3 औषधं आहेत, बघू शकताय. या पद्धतीनं औषधं आहेत. हे नवटी फुटण्यासाठी जशी सुरुवातीला पालवी फुटली पाहिजे, हे एक औषध आहे पावडरमध्ये आणि हे 2 लिक्विडमध्ये आहेत, बघू शकताय. अशा पद्धतीने आपण मार्केटमधून औषध आणलेले आहेत आणि हे तिसरं औषध आहे या पद्धतीनं. तर फवाऱ्याला बघू शकताय दुकानदाराने आपल्याला टिपून दिलं आहे, 30 ml टाकायचं आहे आणि हे 6 ml टाकायचं आहे. आणि हे आपले माचीसचे जी डब्बी असते ती एक डब्बी एक पंपाला टाकायची. असं 3 आपल्याकडे औषध आहेत. हे औषधं फवारण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस आता हे बघू शकता पाठीमागं दाखवते, हे जे फूल लागलेलं आहे हे फूल सध्या भरपूर प्रमाणात लागलं, जसं पाऊस पडेल तसं फूल भरपूर लागतं. तर हे फूल लागलेलं पावसाळ्यातच परत तोडायला येतं, हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात ज्यावेळेस मार्केट डाऊन असतं त्या टायमिंगमध्ये येतं. तर त्या टायमिंगला फळ न लागता आपल्याला हत्तीबार धरायचा, जेणेकरून मार्केटच्या टायमिंगला उन्हाळ्यामध्ये किंवा दिवाळीच्या नंतर जसं मार्केट असतं 100 प्लसला मार्केट असतं, त्या टायमिंगला आपल्याला फळ आलं पाहिजे. त्या हिशोबाने आपल्याला ह्याची फवारणी करायची. आणि फवारणी करताना दुकानदाराला विचारून किंवा तुमचे जे कृषी सहाय्यक आहेत त्यांना विचारून तुम्ही त्याची फवारणी केली पाहिजे. फवारणी करणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला जर मार्केटच्या वेळेस तुम्हाला भाव पाहिजे असेल तर तुम्हाला फवारणी करणं गरजेचं आहे. अशा पद्धती सहाय्यानं फवारणी झाली पाहिजे. थोडीशी झाडं वली झाली पाहिजेत आणि फवारताना तुमच्या तोंडाला झाकलेलं पाहिजे. कमीत कमी तोंड तुमचं रुमालाच्या सहाय्यानं बांधलेलं पाहिजे किंवा मास्क घातलं पाहिजे, कारण कोणतीही औषध असू द्या फवारता वेळेस श्वासनलिकेतून ह्याचे जे फवारायचे कण आहेत त्याचा फवारा लहान चालतो, एकदम क्षार बारीक चालतात, तसं तुमच्या ते नाका तोंडात नाही गेलं पाहिजे. जवळून दाखव, ह्या पद्धतीनं असं ओलं झालं पाहिजे झाड, जेणेकरून ह्याला जी नवटी आहे ह्या पद्धतीनं ही नवटी आली पाहिजे, फुल गळती झाली पाहिजे. आणि ह्याच्यावर जे बुरशीनाशक किडी आहेत किंवा बुरशी लागणार आहे सुरुवातीला पावसाच्या सुरुवातीची किडी आहेत किंवा बुरशी आहे ती नाहीशी झाली पाहिजे.
जेणेकरून झाडालाची ग्रोथ चांगली व्हायला पाहिजे. आणि येणाऱ्या 2 महिन्याच्या नंतर म्हणजे जून, जुलै, ऑगस्टपासून पुढं कधीही त्याला फुल लागलं तरी चालतं. आपल्याला तेवढा ताण द्यायचा, ताण देऊन त्याला शेणखत टाकून किंवा रासायनिक खतं टाकून तेवढा ताणाव द्यायचा. त्याच्या जारवा तोडायचा. जारवा ह्याच्यासाठी तोडायचा की जारवा तोडल्याच्या नंतर बाग ताणाव येते. ताणाव आल्याच्यामुळं फुल निघण्यासाठी किंवा कळी निघण्यासाठी थोडंसं मदत होते. त्याच्यामुळं त्याचे जे बुडातला जारवा आहे, नवीन जारवा आहे, ते तुम्ही तोडून घ्यायचा. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तोडून घ्यायचा, म्हणजे हत्ती बहारामध्ये त्याला फुल निघलं पाहिजे, त्या उन्हाच्या टायमिंगमध्ये निघलं पाहिजे, कारण तो मोसम असतो एक. त्या मोसममध्ये जर तुम्ही कळी धरण्यास किंवा फळ धरण्यास सक्सेस झालात, फुल धरण्यास, तर तुम्हाला लिंबोणीच्या बागेमधून एक परफेक्ट चांगल्या पद्धतीचं उत्पन्न मिळू शकतं. कारण लिंबोणी लावल्याच्या नंतर तुम्हाला ह्या टायमिंगला जी फुलं लागतात ती तुम्हाला काही उपयोगाची नसतात. आणि ती फळं जर सुरुवातीला लागली तर पावसाच्या टायमिंगमध्ये ते पावसाळ्यात जर झाडावरती फळ असेल तर हत्ती बहारामध्ये परत डबल फुल निघण्यासाठी त्रास होतो. त्याच्यामुळं हे जे फुलं आहे ते तुमचं निघलं नाही पाहिजे, किंवा निघलं तरी तुम्हाला ती त्याची गळती करता आली पाहिजे. कारण फळ झाडावरती असल्याच्या नंतर डबल फुल निघणं किंवा कळी निघणं थोडं मुश्किल जातं. त्याच्यामुळं आत्ता झाड रिकामं राहिलं पाहिजे ह्या पावसाळ्याच्या सुरुवातीच्या 2 महिन्यात. मग त्याला नंतर ताणाव देऊन तुम्ही त्याची मेहनत करून त्याच्या फवारण्या करून तुम्हाला परत त्याला ताण देऊन तुम्हाला ती फुलकळी आणता आली पाहिजे. मग तुम्हाला ह्या बागेमध्ये सक्सेस आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या बागेची जूनमधली फवारणी करून घेणार आहोत. आणि नंतरची 2 महिन्याच्या नंतरची ह्याची नंतर आपण फवारणी घेऊ, फ्लावरिंगची फवारणी घेणार आहोत. ज्यावेळेस फुलं लागणार आहेत त्याला ताण देऊन खत व्यवस्थापन करून त्याची परत आपण 2 महिन्यांनी फवारणी घेणार आहोत. सुरुवातीला आता ही फवारणी केल्याच्या नंतर जी फुलं लागणार आहेत किंवा लागलेली ती फुलं पाठीमाग बघू शकता ह्या झाडांना, जसे आता हे फुलं आहेत असे फुलं निघलेत किंवा हे कळ्या अशा निघायला लागल्यात. भरपूर फुलं पलीकडच्या झाडांना भरपूर फुलं आहेत, क्वचित एखाद्या झाडाला फुल नाही. तर ह्या पद्धतीचं फुल हे दाखव, ह्याची गळती झाली पाहिजे. आता निघायला लागलेत सुरुवातीची जूनमधली फुलं निघायला लागलेत, पावसाच्या साह्यानं जे आहेत ते अशी निघायला लागलेत फुलं, ही गळाली पाहिजेत. तर ह्याचं आपण नियोजन करणार आहोत. तर घेऊया आपण फवारून. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि काही शंका आणि अडचणी असतील तर नक्की कमेंट करून विचारा. आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. राम राम.